दरम्यान उद्या विजयी मेळावा आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर Mumbai मधले रस्ते ब्रँड ठाकरेच्या बॅनरनं फुललेले आहेत. Worli Dome परिसरामध्ये ठाकरे बंधूंसाठी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्यासह ठाकरे बंधूंचे बॅनरवर आपल्याला फोटो पाहायला मिळतात. Worli Dome परिसरामध्ये ठाकरे बंधूंसाठी बॅनरबाजी पाहायला मिळते. तर उद्या मेळावा आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिक आणि मनसैनिक हे कामाला लागलेले आहेत. तसंच संपूर्ण रस्ते Mumbai मधले हे या बॅनरबाजीनं फुलून गेलेले आहेत. तर ही दृश्य आपण एक्सक्लुझिव्ह पाहतोय Zee 24 तासवर. Mumbai चे रस्ते ब्रँड ठाकरेंच्या बॅनरनं सध्या फुललेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठी आणि मराठीसाठी ठाकरेच असं या बॅनरवर लिहिलेलं आहे. तसंच Worli Dome परिसरामध्ये सुद्धा ठाकरे बंधूंसाठी बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. गिरगावमध्ये सुद्धा बॅनरबाजी पाहायला मिळते. बाळासाहेब ठाकरे यांच्यासह ठाकरे बंधूंचे बॅनरवर फोटो पाहायला मिळतात. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, संपूर्ण रस्ते हे आपल्याला पाहायला मिळतात, ठाकरे बंधूंचे बॅनर ते सगळे लागलेले आहेत आणि सर्वत्र ही बॅनरबाजी सुरू आहे. काय अधिक अपडेट्स?
अगदी बरोबर आहे. उद्याचा जो जल्लोष मेळावा होणार आहे त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या वतीने या पूर्ण परिसरामध्येच बॅनरबाजी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. हा सगळ्यात पहिला बॅनर जो आहे तो वरळी डोमच्या प्रवेशद्वाराच्या जवळच आहे. मनसेचे नेते गजानन राणे यांनी हा लावलेला आहे. ब्रँड मराठीचाच, ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा अशा प्रकारचा हा बॅनर आहे. आणि दुसरा जो बॅनर आहे जो सर्वांचं आकर्षण ठरतोय तो म्हणजे त्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे आणि उद्धव आणि raj thackeray एकत्र असून जी मराठी लोक चुकीची रिक्षा पकडून नागपूरला गेले आहेत त्यांनी परत Mumbai त ठाकरे बंधूकडे या, नाहीतर कायमची गुजरातला पोहोचाल, आम्ही गिरगावकर, अशा प्रकारचे हे बॅनर लावण्यात आलेले आहे. तर जी स्वागत कमान आहे त्या स्वागत कमानीवर बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचबरोबर uddhav thackeray आणि raj thackeray यांचे सुद्धा बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. अशा प्रकारची ही बॅनरबाजी या ठिकाणी पूर्ण परिसरात केलेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा सुद्धा अशाच प्रकारचे बॅनर लावण्यात आलेले आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोरचा जो एक बॅनर आहे तो महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये बाळासाहेब ठाकरे आहेत. उद्धव आणि raj thackeray एकत्र असून त्या दोघांना आशीर्वाद देत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. अशा प्रकारचं हे बॅनर या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे महाराष्ट्रात मराठी, मराठीसाठी ठाकरेच, ठाकरे साहेब सभा झाल्यावर फक्त आदेश द्या, कोणकोणत्या मराठी महाराष्ट्र द्रोही लोकांना सरळ करायचं आहे, आम्ही आदेशाची वाट पाहत आहोत, आम्ही गिरगावकर, अशा प्रकारचे हे बॅनर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागल्याचं पाहायला मिळते आहे. उद्या सकाळपासूनच अनेक कार्यकर्ते जे आहेत ते यायला सुरुवात होणार आहे, कारण या डोमची आसन व्यवस्था फक्त 7 ते 8 हजार आहे, परंतु मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत आणि त्यांच्या बसण्यासाठी व्यवस्था करण्यात येणार आहे.
अगदी
बाहेर सगळीकडे ज्या स्क्रीन आहेत त्या लावण्यात येणार आहे. अतिशय नियोजनबद्ध अशा प्रकारचे हे करण्यात आलेलं आहे या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे आज संध्याकाळी त्याच अनुषंगाने एक ज्याला हे म्हणतात की संध्याकाळी येऊन कशा प्रकारे सभा होणार आहे असं सगळं त्याची रिहर्सल तालीम जी आहे.
अगदी अगदी त्यामुळे संध्याकाळी रंगीत तालीम सुद्धा केली जाणार आहे आणि ही बॅनरबाजी सर्वांचंच लक्ष वेधून घेते, कारण यावरचा आशय सुद्धा तितकाच लक्षवेधी आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.